नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
खूप खूप
तर आजचा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. हे बघा मॅडम साड्या घेऊन बसल्या त्याच्यावर आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की हा व्हिडिओ कुठला आहे. तो कुठला आहे व्हिडिओ?
साड्यांचं म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरच्या काही साड्या आहेत किंवा लग्न झाल्यानंतर किंवा जमल्यानंतर किंवा झाल्यानंतर ज्या काही साड्या आहेत त्याच्या मागच्या आठवणी आहेत त्या तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे.
येस. मागे मी एकदा छोटासा व्हिडिओ पोस्ट केला होता की म्हणजे बायकांचं त्यांच्या साड्यांशी काय अटॅचमेंट असतं. त्याच्या खाली भरपूर कमेंट्स आलेल्या की दादा प्रियंकाच्या साड्याचं कलेक्शन दाखव. तर आज फायनली आम्हाला वेळ मिळालाय आणि आम्ही ते दाखवतोय, कारण आता सध्या म्हणजे घरी पण कोण नाही, कारण घरी असे व्हिडिओ शूट करायचं म्हटलं तर थोडंसं शांतता लागते, त्याच्यामुळे म्हटलं आज व्हिडिओ शूट करूया. आणि तसं मॅडमकडे भरपूर साड्या आहेत. किती साड्या आहेत तुमच्याकडे मॅडम?
खूप असतील, म्हणजे ठेवायला जागा नाही आता त्याच्यामुळे बेडमध्ये सुद्धा टाकल्यात निम्म्या साड्या तर बेडमध्येच आहेत माझ्या लग्नाच्या.
कपाटात ठेवायला जागा नाहीये.
परत अशा मी डेली यूजसाठी नवीन काय साड्या घेतल्यात त्या सुद्धा बेडमध्ये टाकल्यात. वरती थोड्याफार साड्या आहेत, आता सगळ्या शोधून शोधून काढल्यात.
येस. तर याच्यामध्ये आम्ही सिलेक्टिव्ह साड्या म्हणजे ज्याच्याशी आमचं खूप अटॅचमेंट आहे, म्हणजे प्रियंकाचं असेल किंवा आमच्या दोघांचं मिळून खूप अटॅचमेंट आहे किंवा खूप चांगली आठवण आहे, अशा साड्या आम्ही सध्या तुम्हाला दाखवतोय या ब्लॉगमध्ये.
हा
कारण भरपूर सगळ्या साड्या दाखवायचं म्हटलं तर मला तर वाटतंय 4-5 तासाचा व्हिडिओ तर नक्कीच होईल.
हो, सगळ्या अर्धा दिवस, हा अर्धा दिवस तरी जाईल.
तर ते जर ते बघायचं असेल तर तुम्ही तसं कमेंट करून सांगा, मग याच्या ज्या उरलेल्या साड्या आहेत त्या आपण पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. So let's start.
आता सगळ्यात पहिली साडी आहे ही. ही साडी आहे म्हणजे लग्न जमलं होतं आणि लग्न जमल्यावरती बहुतेक पहिलीच नागपंचमी, मग त्यावेळेस हा
येस, ही साडी लग्नाच्या आधीची आहे, म्हणजे प्रियंकाला मी घेतलेली.
साखरपुडा झाला होता. हा झाला होता बहुतेक.
नवता झाला.
नव्हता.
नाही, नव्हता झाला. प्रियंकाला लग्न ठरल्यावर सगळ्यात पहिली, म्हणजे मी सगळ्यात पहिली घेतलेली साडी आहे.
पहिली साडी माझी.
प्रियंकाचे मम्मी पप्पा घर बघायला आले होते तेव्हा आमचं लग्न पण ठरलं नव्हतं. प्रियंकाचे आईवडील घर बघायला आले होते आणि आमच्याकडून तर फायनल होतं की आमचं लग्न फायनल होतं, यांच्याकडून फक्त होकार यायचा बाकी होता.
हा
पण मला ते आम्हाला कुठेतरी आतून वाईब्स होत्या की हे लग्न नक्की होणार म्हणून, त्याच्यामुळे आम्ही आधीच ही साडी घेऊन ठेवलेली. <laughs> त्यावेळेस मी कारण लग्न ठरल्याच्या त्या प्रोसेस नंतर सगळ्यात पहिला जो सण येणार होता तो नागपंचमी होता. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की लग्न जर ठरलं तर आणि जर कुठला म्हणजे जर पहिला सण नागपंचमी किंवा मकर संक्रांत ना, मकर संक्रांत असेल तर मग मुलीला साडी द्यायची पद्धत असते. तर तेव्हा आम्ही ही साडी प्रियंका
तर नागपंचमी आली होती, म्हणजे ठरलं पण नव्हतं, फक्त बघून गेले होते आणि मला ह्यांनी साडी पाठवली.
तर तुला
आणि त्या दिवशी एवढा पाऊस होता ना की साडी घालून मग घरातच साडी नेसले मी आणि यांना फोटो पाठवले. ते अजून फोटो आहे त्यांच्याकडे माझे.
<laughs> येस, तर माझ्याकडे फोटो आहेत सर, कुठ म्हणजे फोटो आता मला ते शोधावे लागतील, असले तर प्रत्येक साडीमधला फोटो आम्ही असा मध्ये तुम्हाला दाखवू. आता ते दाखवू का तर ते मला शोधावे लागतील, असले तर नक्कीच पॉपअप करेन मी. तर ही साडी खूप खूप स्पेशल आहे, कारण आमच्या नात्यामधली सगळ्यात पहिली साडी आहे.
पहिली साडी.
येस.
तर ही साडी आहे, म्हणजे मला ही साडी बघितली की आवडली नव्हती. मला म्हणजे अशा साड्या आवडत नाहीत. मुलींना कसे आजकाल डिझायनर काठपदर ह्या साड्या आवडतात. ही साडी अशी म्हणजे
पण ही साडी खूप छान, म्हणजे मला खूप आवडलेली ही साडी मी जेव्हा दुकानात बघितलेली.
पण नेसल्यावरती खूप छान दिसते.
येस. आणि प्रियंकाला आता ती खूप आवडते.
आता आवडते.
येस.
तर ही साडी आहे माझ्या पहिली संक्रांतीची. लग्न आमचं झालं 5 जानेवारीला आणि 10 जानेवारी का 15 जानेवारीला संक्रांत आली. 5 जानेवारी लग्न झाल्यावरती पूजा वगैरे झालं, मी गावी गेले ना माहेरी माझ्या मम्मीकडे, तर पहिला सण होता.
म्हणजे लग्नानंतरचा आमचा पहिला सण मकर संक्रांत होता.
आणि मला दुसरी साडी होती यांच्याकडून. पहिली तर ती पाठीमागची नागपंचमीची आणि दुसरी हा ती आधीची होती.
ही लग्नाच्या आधीची आता दाखवली.
आणि लग्न झाल्यावर ही पहिली साडी होती त्यांच्याकडून मला भेटलेली. साखरपुड्याच्या तर होत्याच त्या, पण ही लग्न झाल्यावरती पहिली होती.
तर याच्यामध्ये आम्ही सॉरी <laughs> याच्यामध्ये एक मिनिट, त्याच्यामध्ये लग्नाच्या साड्या आम्ही इन्क्लूड नाही केल्या.
मी बोलते ना, तर एक
लग्नाच्या साड्या नाही आहेत, आमच्या स्पेशल ओकेजनच्या साड्या आम्ही याच्यात दाखवतो.
हा तर ही साडी मी जेव्हा बघितली ना तेव्हा मला इतका ह्यांचा राग आला होता ना, कारण मला साड्या तर जास्त करून हेच घेतात, ह्यांना साड्यांमधलं खूप कळतं. तर एवढा राग आला होता ना, म्हटलं काय माझी पहिली संक्रांत आहे. आणि गावाकडच्या बायकांचं माहिती ना कसं असतं की पहिली नवीन नवरी पहिली संक्रांत व्हाईट कलरची साडी नेसून कशी नवरी जाणार संक्रांतीला.
म्हणजे येस. पण ही तुम्ही सांगा, ही व्हाईट कलरची आहे का? हा ऑफ व्हाईट कलर आहे पहिले.
पण गाव हा असला व्हाईट असला तरी शेवटी व्हाईटच ना. गावच्या बायकांना समजत नाही की ऑफ व्हाईट आहे की डार्क व्हाईट आहे, कसा व्हाईट आहे. शेवटी पांढरा तो पांढराच कलर आला ना. मग गावच्या बायका ओरडल्या असतं की पांढरी साडी कशी नेसणार संक्रांतीला. त्याच्यामुळे एवढा मूड खराब झाला होता ना माझा. मग मी अशीच मम्मीची का कोणती नाही
संक्रांतीची नाही, नाही, साखरपुड्याची साडी संक्रांतीला.
हा मग साखरपुड्याची साडी परत मी रिपीट केली संक्रांतीला.
तर तिचा मूड खूप ऑफ झाला होता, कारण तिला ही साडी अजिबात आवडली नव्हती. आणि आता सध्याच्या म्हणजे आता सध्या तिला ही साडी खूप आवडते, कारण खरंच खूप छान साडी आहे, म्हणजे साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये. आणि ह्या साडीचं जे मटेरियल आहे ते आर्ट सिल्क आहे. आणि तुम्हाला ओपन करून दाखवतो त्याचं, हे बघा तुम्ही.
आणि ह्या साडीची अजून एक गोष्ट म्हणजे लग्न झाल्यावर एक संक्रांत वगैरे करून गेल्यावरती मी साडी नेसली ही. तर आम्ही हनीमूनसाठी महाबळेश्वरला निघालो होतो आणि यांची एक चुलती आहे तिकडेच राहतात सातारच्या जवळ. तर मी साडी नेसली होती, केस वगैरे माझे मोकळे होते. तर त्यांनी बघितलं की ह्यांना बोलले की विक्रम तुझी बायको ना एकदम सरस्वती दिसते. मला तेव्हापासून ही साडी आवडायला लागली.
आणि या साडीचा फोटो आहे माझ्याकडे, तर मी हा नक्की पॉपअप करेन इथे.
ही साडी पण माझी खूप फेवरेट आहे. पहिल्या माझ्या हळदी कुंकवाची साडी, म्हणजे संक्रांत झाली की आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो हनीमूनसाठी. मग माझे सासू सासरे सुद्धा गावीच होते. नंतर ते आम्ही महाबळेश्वरहून इथे आलो. मग जेव्हा माझे सासू सासरे सगळे इथे आले तेव्हा त्याच्यानंतर मग आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता, तेव्हा मला यांनी ही साडी घेतली.
येस, पहिल्या संक्रांतीला जशी का म्हणजे आमच्याकडे संक्रांतीला ब्लॅक कलरची साडी नाही घालत, पण माझी मम्मी तुम्हाला माहिती असेल खूप हौशी आहे, म्हणजे प्रचंड माझ्यापेक्षा जास्त हौशी आहे.
हा.
त्याच्यामुळे तिची खूप इच्छा होती की तिच्या सुनेने पण ब्लॅक कलरची साडी किंवा असे हलव्याचे दागिने वगैरे घालावे.
आणि पहिलं हळदी कुंकू होतं त्यावेळेस ह्यांनी स्वतः हाताने माझ्यासाठी हलव्याचे दागिने बनवले होते.
मी हलव्याचे दागिने बनवले. <laughs>
ही साडी आणि एक व्हिडिओ खूप छान आहे त्याच्यावरचा, तो सुद्धा मी एकदा पोस्ट करेन.
तो आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा, खूप जुना व्हिडिओ आहे.
खूप छान, खूप सुंदर साडी आहे ही, खूप छान वाटते
आणि बाय the way आपल्या पहिल्या म्हणजे प्रियंकाच्या पहिल्या हळदी कुंकाचा व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवरती आहे. खूप जुना व्हिडिओ आहे, म्हणजे अगदी 4 वर्षापूर्वीचा.
ही साडी. ही साडी आणि अशीच एक ही बहुतेक चंदेरी सिल्क ना, हा हे चंदेरी सिल्क मधून आहे.
ही हा, हे चंदेरी सिल्क आहे, ओपन करून दाखव.
ही साडी माझ्या चॉईसची आहे.
हा, पण घेतली कोणी ते पण सांग.
ही आणि अजून एक आहे.
हा, तर ह्या दोन साड्या आम्ही एकत्र घेतल्या होत्या. ही पण चंदेरी सिल्कच आहे आणि ही पण चंदेरी सिल्क आहे.
मला खूप आवडतं ह्या दोन्ही साड्या, मला खूप आवडतात.
दोन्ही पण साड्या तिला खूप आवडतात, पण या दोन्ही साड्या प्रियंकाच्या नाही.
तर ह्यातली एक साडी ही मी घेतली होती आणि ही मम्मीसाठी घेतली होती. पण ह्या दोन्ही साड्या
म्हणजे ही साडी आम्ही घ्यायला जे गेलो होतो, प्रियंकाचा लग्नानंतरचा दुसरा वाढदिवस होता ना, लग्नानंतरचा दुसरा वाढदिवस होता आणि माझ्या मम्मीला तिला साडी गिफ्ट करायची होती.
हा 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 तर मम्मी बोलल्या की मी साडी तुला गिफ्ट करते. तर तिथे गेल्यावरती दोन साड्या आवडल्या. मम्मीना बोलले की मी ही घेते, तुम्हाला हे ठेवा. तर मला बोलल्या की दोन्ही पण ब्लाऊज तू शिव आणि
तर तिने घेताना म्हणजे प्रियंकाचा असं इच्छा होती की एकच साडी घ्यायची, पण तिला दोन्ही साड्या आवडलेल्या. तर मम्मी बोलली की ठीक आहे तू घे दोन्ही पण, एक मी घेते आणि म्हणजे एक मी मला वापरेन आणि एक तू तुला ठेव. कारण त्या प्रियंका दोन साड्या घ्यायला ॲग्री नव्हती, पण मम्मीने आमच्या थोडंसं प्लॅनिंग केलं आणि घरी आल्यावरती मम्मीने दोन्ही साड्यांचे ब्लाऊज तिला शिवायला लावले आणि दोन्ही साड्या तिला देऊन टाकल्या. तर या दोन्ही पण साड्या, ह्याच्यातली ही साडी माझी जास्त फेवरेट आहे, कारण माझा ग्रीन कलर खूप फेवरेट आहे.
हा मम्मीना पण खूप छान दिसते ही साडी. ताईंच्या, हो आमच्या ताईंच्या साखरपुड्यामध्ये नेसली.
मम्मीने पण एकदा नेसली होती ज्योतीच्या साखरपुड्याच्या दिवशी नेसली होती. तो सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा.
हो.
त्याचा लिंक वाटलं तर मी या व्हिडिओच्या खाली तुम्हाला देईन, तर जेणेकरून तुम्हाला इझी होईल.
आणि ही रेड वाली मी घातली, मी नेसली होती ताईंच्या साखरपुड्याला.
हा, साखरपुड्याला म्हणजे दोन्ही सगळ्यात पहिले आपण या साड्या I think आमच्याकडे गौरी गणपतीचा सण असतो तर गौरींना नेसवल्या होत्या आणि त्याच्यानंतर मग या दोघींनी घड्या मोडल्या.
हा गौरी. हा त्याच्यानंतर मी घडी मोडली.
त्याच्यानंतर
Again one more black.
ही एक आहे ब्लॅक कलर. तर ही साडी माझ्या भावाने मला रक्षाबंधनला घेतली होती.
ऋतिकची चॉईस आहे.
हो,
आणि म्हणजे प्रियंकाने दुकानात हा
म्हणजे मी इथेच होते आणि माझ्या बहिणीने सेम यातून रेड कलर घेतला.
याच्यातला रेड कलर घेतला
मग त्याला म्हटलं ब्लॅक असेल तर मला ब्लॅक हवी आहे, का संक्रांतच त्याच्यानंतर बहुतेक होती ना, भाऊबीज झाल्यावरती.
नाही. आणि साडी जवळजवळ घेऊन 1.5 वर्ष कपाटातच होती.
हा, त्याच्यानंतर संक्रांतीला.
1.5 वर्षानंतर मॅडमने चारवीच्या पहिल्या बोरणाला ही साडी घातली होती. ही साडी ज्यावेळी ही साड्या रिपीट करतात, म्हणजे ह्याच्यातल्या कितीतरी साड्या त्यांनी एकदा किंवा हार्डली 2 वेळा घातल्या असतील.
ह्याचा पदर खूप छान आहे, मला खूप आवडतो हा पदर.
आणि हे ऑर्गॅन्झा मटेरियल आहे. तर प्रियंकाकडे मोस्टली भरपूर ऑर्गॅन्झाच्या साड्या आहेत, कारण ऑर्गॅन्झा हे माझं फेवरेट मटेरियल आहे. प्रियंका ऑर्गॅन्झामध्ये छान दिसते असं माझं मत आहे. माझी one of the favourite sari आहे, कारण प्रियंका या साडीमध्ये खूप भारी दिसते. तर ही साडी मी प्रियंकाला लग्नाचा नाही, लग्नानंतरचा, हा प्रियंकाचा दुसरा वाढदिवस, म्हणजे ज्यावेळेस मम्मीने ती साडी तिला घेतली होती त्यावेळेस मी तिला ही साडी घेतली होती.
दुसरा बर्थडे, माझा बर्थडे होता दुसरा यांनी. हा,
आणि ही साडी मी
आणि या साडीचं सरप्राईज खूप झालं होतं, कारण ही साडी माझ्याच हातामध्ये दिली होती.
<laughs> येते एक मिनिट, चारवी आमची जे आहे ते सरप्राईज गिफ्ट होतं प्रियंकासाठी. जसं की मी यंदाच्या दिवाळीला प्रियंकाला जिथून साडी मागवली होती, वस्त्रांचं जिथून आम्ही भरपूर साड्या मागवतो, तर तिथूनच ही साडी मी मागवलेली. आणि त्यांना कसं स्ट्रिक्ट सांगितलं होतं की ही डिलिव्हरी देताना प्रियंका शिंदेच्या हातात द्यायची नाही, आणि सरप्राईज गिफ्ट आहे. आणि तो डिलिव्हरी बॉय इतका वेंधळा होता की त्यांनी घरी आला आणि त्यांनी विचारलं की प्रियंका शिंदे आहेत का, आणि ही साडी तुम्हालाच द्यायला सांगितलं असं सांगितलं. आणि साडी येऊन 2-3 दिवस झाल्याने मी विचार करतोय की अरे साडी का नाही आली, साडी का नाही आली. आणि नंतर मॅडमनेच मला सरप्राईज दिलं बर्थडे दिवशी की तुमचं सरप्राईज मला ऑलरेडी मिळालंय ते.
खूप छान साडी आहे, त्याच्यावरती पण असे मोर आहेत सगळीकडे, खूप
अगेन ही ऑर्गॅन्झाच आहे आणि खूप मस्त आहे. वस्त्रांवरच्या साड्या खरंच खूप छान असतात, तुम्ही नक्की एकदा मागून बघा.
खूप छान. आणि बहुतेक लग्न झाल्यावरती दुसरा बर्थडे होता आणि ही साडी मी नेसले होते. आणि त्या दिवशी मग मम्मीला किंवा माझे सासरे, माझी नणंद, त्यांना सगळ्यांना सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे म्हणून.
हा, त्या दिवशी आम्ही ते रिव्हील केलं होतं.
त्या या साडीवरचे पण खूप छान छान फोटो आहेत.
येस, फोटो आहे. येस, त्याचा एक फोटो आहे, तुम्हाला खूप आवडतो, तो मी इथे असा पॉपअप करेल.
नेक्स्ट साडी आहे.
त्याच्यानंतर ही साडी पण माझ्या चॉईसची आहे. आता तुम्हाला जवळजवळ प्रियंकाच्या सगळ्या साड्या आहेत त्या माझ्याच चॉईसच्या आहेत, त्याच्यामुळे <laughs> तर ही साडी जेव्हा मी घेतली, ही साडी आहे ज्योतीच्या लग्नातली. ज्योतीच्या लग्नाचं म्हणजे प्रियंका प्रेग्नेंट झाली, प्रेग्नेंट नंतर ती म्हणजे डोहाळे जेवण झालं प्रियंकाचं आणि त्याच्यानंतर प्रियंका गावी गेली होती.
हा, त्याच्यानंतर
आणि त्याच्या वेळेस मग लग्नाच्या शॉपिंगच्या वेळेस प्रियंका इथे नव्हती, त्याच्यामुळे मग मी तिला, आम्ही जेव्हा शॉपिंगला गेलो,
तर मी त्यांना सांगितलं की मला हाच कलर हवा आहे. मग त्यांनी
कलर नाही, कलर नव्हता सांगितलं, अशा पॅटर्नची साडी पाहिजे असं तुम्हाला बोललेली.
कलर पण सांगितलं होतं की मला हाच कलर हवा आहे म्हणून.
मला आठवत नाही एवढं. तर येस, तर मग मी दुकानात जाऊन 4 दुकानं फिरून, जसं की आता तुम्ही आत्ताचा रिसेंटली आपला ब्लॉग बघितला असेल तसंच ॲज युजल.
माझ्या बऱ्यापैकी साड्यांचे काठ असे गुलाबीच कलरचे, त्याच्यामुळे गुलाबी ब्लाऊज खूप झाले.
येस, तर हा एक पैठणी पॅटर्न आहे. ओपन करून दाखव.
याच्या काठावर म्हणून पदरावरती मोर. छान हे पण साडी
त्याचा कलर कुठला आहे, त्या कलर मला कलर थोडा ब्लाइंडनेस आहे.
कलर असा वांगी कलर पण वाटतो आणि असं वाईन कलर पण वाटतो. असं
तर ही पण सिल्क आहे, प्युअर सिल्क नाही म्हणता येणार, पण खूप सॉफ्ट आहे. तर ही साडी आता ऍक्च्युली प्राइस मी तुम्हाला नाही सांगितला प्रत्येक साडीचा, कारण प्रत्येक साडीची प्राइस रेंज खूप वेगळी आहे.
खूप छान आहे नेसल्यावरती एकदम.
पण या सगळ्या साड्या ऑलमोस्ट 3000च्या आतमधल्याच आहेत. 3000च्या वरची एक पण साडी नाही. तर ही
नाही आहेत, माझ्या सासूने घेतलेलं मला 3,500-3 हजाराच्या साड्या,
<laughs> मम्मीने घेतलेली साडी 4500ची आहे.
4,000च्या साड्या होत्या, 3.5ला भेटल्या दोन्ही.
हा, डिस्काउंट करून 3.5 ला का काहीतरी मिळाली होती. दोन्ही सुद्धा साड्या. आणि ही साडी मी 2500ला घेतली होती वाशीच्याच एका दुकानातून. त्या दुकानाचं नाव मला आठवत नाही. ही साडी
ही आमच्या दोघांची सगळ्यात खास असा दिवस होता त्या दिवसाची साडी.
खास. येस. तर तुमच्यापैकी जर कोणी आमच्या डोहाळे जेवणाचा ब्लॉग बघितला असेल तर त्यांना माहिती आहे ही प्रियंकाच्या डोहाळे जेवणाची साडी. आणि त्याच्यापेक्षा सुपर डुपर हिट साडी तर कुठेच नसू शकते.
आणि ह्या साडीचा काठ सुद्धा
मला इतकी आवडते ही साडी.
गुलाबीच काठ आहे.
म्हणजे प्रियंकाची ही साडी ज्यांनी ज्यांनी बघितली त्यांना सगळ्यांनाच ही साडी खूप आवडते.
हे बघा, सगळ्यांना आवडते, सगळे विचारतात कुठून घेतली, कुठून घेतली.
कुठून घेतले. आणि ही प्युअर सिल्कची साडी आहे.
हो
ही कितीला? 5500ला काहीतरी.
हा, 5 का 5.5 काहीतरी.
5500ला जी प्रियंकाने गावाला घेतली होती.
गावी घेतली. खूप छान आहे, एवढी सुंदर दिसते ना साडी नेसल्यावरती, खूप छान दिसते.
ज्यावेळेस ती गावी गेली होती. येस, खूप मस्त दिसते आणि तिला कलर खूप, हा कलर खूप छान दिसतो.
छान चिंतामणी कलर आहे.
तर हे येस, तर हा पण पैठणीतला पॅटर्न आहे.
आणि मला हे कॉम्बिनेशन एवढं आवडलं, चिंतामणी आणि बॉर्डरला गुलाबी कलर.
अगेन हा सुद्धा चॉईस माझाच आहे. प्रियंका ज्या दुकानात साड्या घ्यायला गेली,
आपल्याकडे कसं असतं की डोहाळ जेवणाला अशी एकदम गडद हिरव्या रंगाची साडी वगैरे नेसतात, तर तशी साडी शोधत होतो आम्ही. तर ही हिरव्या कलरची एक साडी आवडली होती, पैठणी होती. तर ह्यांना व्हिडिओ कॉल करून मग काटपदर बरं
पैठणी नव्हती, सेमी पैठणी होती. पैठणी म्हणजे असं त्याच्यावरती असं हे कसं दोन्ही अटॅच, म्हणजे आता हे कसं यालाच अटॅच आहे तसं नव्हतं. त्याच्यावरती बॉर्डर पेस्ट केली होती, म्हणजे जे लेस टाईप मध्ये लावलेलं काहीतरी.
अच्छा, अजून आठवतंय.
येस, मला सगळं आठवतं.
तर त्यांना ती आवडली नाही. मग ही अशी शेजारीच पडली होती साडी अशी. मग तुम्हाला बोलती ती दाखव बरं साडी दुसरी. तर मग ही साडी दाखवलं, मग ही त्यांना खूप आवडली. मग ही साडी सुद्धा त्यांच्याच चॉईसने.
म्हणजे माझं असं मत होतं की डोहाळे जेवणाची साडी ही अशी साडी असावी की जेणेकरून तिने अजून 5 वर्षांनी किंवा 10 वर्षांनी जरी ती साडी नेसली तरी ती त्याच तशीच वाटावी, म्हणजे त्याच स्टाईलची वाटावी किंवा त्याच काळातली वाटावी. त्याच्यामुळे ही साडी.
तर कशी वाटली तुम्हाला ही साडी मला कमेंट करून नक्की सांगा.
खूप छान. काही वर्षांनी सई सुद्धा बोलले की मम्मा मला तुझी साडी खूप आवडते, खूप छान साडी.
येस, खूप आवडेल, एवढी सुंदर साडी आहे.
ठीक आहे चला.
नेक्स्ट, तो ही साडी
तर ही साडी
अगेन अजून एक स्पेशल साडी आहे.
ही सुद्धा त्यांच्याच चॉईसची. माझ्या मम्मीला ही साडी खूप आवडते, माझी
आणि आम्हाला आमच्या सासूबाईंना अशी सेम साडी घ्यायची आहे, तर आम्हाला ती भेटत नाही किंवा तो योग पण येत नाहीये.
तिला घ्यायची आहे. तर भेटेल नाही.
बघूया, पण मी नक्की घेणार.
आणि ही साडी तुम्हाला म्हणजे खरं वाटत नसेल की ही मी असं इन्स्टावरती कोणता रील पाहिला होता आणि मी स्क्रीनशॉट काढून ठेवला. त्यांना मी बोलले की मला सेम अशीच साडी हवी आणि लगेच मला 10 मिनिटात म्हणजे दुकानात वगैरे गेले असतील आणि लगेच मला थोड्या वेळाने फोन आला की मला सेम तुझी साडी भेटली. मी एवढी खुश झाले ना, म्हटलं
येस, म्हणजे प्रियंकाने सांगितलेला शब्द मी किती झेलतो तुम्ही बघू शकता. दोन दुकानं फिरलो आणि दुसऱ्या दुकानात मला इन्स्टंट सेम साडी भेटली.
<laughs> लगेच कलर सुद्धा तो, फक्त तिने इन्स्टा म्हणजे स्क्रीनशॉट काढला तर ती जांभळ्या कलरची होती आणि ही गुलाबी कलरची, नाही तर सेम काहीच फरक.
येस, जांभळा रंग पण होता याच्यात, पण तिला हा कलर जास्त आवडला. तिला मी फोटो काढून पाठवला होता. तर
याच्यावरती इथे काठावर याच्यावर पण मोर आहेत.
येस, अगेन ही साडी 2500चीच आहे. 2400ला मला भेटली होती.
हे पण सिल्क आहे ना.
हा, हे पण परत हे सॉफ्ट आहे पण आर्ट सिल्क आहे, प्युअर सिल्क नाही.
ही पण साडी खूप छान आहे, खूप अशी चापून चापून बसते, छान वाटते.
हे कधी घेतलं ते सांग? सईच्या बारशाची साडी आहे.
सईच्या बारशाला हा त्यांनी इथून आणले होते.
येस,
म्हणजे ब्लाऊज
मुंबईवरून, कारण आम्ही सगळी शॉपिंग मुंबईला केली होती सईच्या बारशाची आणि सगळी घेऊन मग आम्ही म्हणजे मी माझ्या सासरडला गेलो.
आणि ब्लाऊज शिवून सगळं त्याच्यावरती काय घालायचंय काय नाही, कानातले गळ्यातले, हा
म्हणजे नुसती साडी नाही, साडी त्याच्यावरच्या बांगड्या
बांगड्या, ब्लाऊज, कानातलं, गळ्यातलं सगळं मॅचिंग ज्वेलरी पासून सगळं घेऊन आले होते बारशाच्या वेळेस.
घेऊन आलो होतो, कारण तिला बाहेर कुठे जाता येणार नव्हतं, कारण नुकतीच डिलिव्हरी झाली, सई 6च महिन्याची होती आणि आमच्यासाठी तो 4च महिन्याची होती आणि आमच्या दोघांसाठी तो खूप स्पेशल दिवस होता.
6 नाही 4 महिन्याचे होते ते.
माझं खूप म्हणजे माझं असं होतं की आम्ही सगळेच म्हणजे चारवी, मी, प्रियंका, आम्ही सगळे त्या दिवशी छान दिसलं पाहिजे. त्याच्यामुळे चारवीच्या बारशाचा ब्लॉग सुद्धा बाय the way आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही
हो, आणि चारवीने सुद्धा सेम ह्याच कलरची फ्रॉक घातली होती
सेम शिवून आणली आणि ती पण फ्रॉक मी म्हणजे मी किती एफर्ट घेतो आमच्या कार्यक्रमासाठी तुम्ही बघू शकता.
शिवून फ्रॉक सुद्धा यांनी शिवून आणली होती.
सईसाठी सेम कलरचा मटेरियल घेऊन फ्रॉक शिवून
आणि जेव्हा आमच्या दोघींचं फिक्स झालं त्याच्यानंतर त्यांनी.
नंतर मग मी माझी शॉपिंग घेते. तर आमचा कुठलाही कार्यक्रम असला तर हे असंच असतं. चारवी सुद्धा नाही, आधी प्रियंकाची साडी आम्ही फायनल करतो, कारण ती खूप चुजी आहे साड्यांबद्दल आणि तिला खूप असं म्हणजे पर्टिक्युलर लागतं.
पण ह्या साडीचं हे एक आहे, म्हणजे आता प्रत्येक साड्यांचं कसं काठ वेगळं, याच्यामध्ये एकदम असं हा सेल्फ काठ आहे.
सेल्फ आहे. तर मग आधी आम्ही प्रियंकाची साडी घेतो, प्रियंकाची साडी फायनल झाली की मग चारवीला मॅचिंग ड्रेस भेटतोय का बघतो आणि त्याच्यानंतर मग शेवटी माझा नंबर येतो. आणि मग दिवाळीला पण, यंदाच्या दिवाळीला तुम्ही बघितलं असेल, आधी प्रियंकाची साडी, मग त्याला मॅचिंग चारवीचे कपडे आणि मग नंतर माझा कुर्ता.
ठीक, चल पुढची साडी बघूया.
नेक्स्ट अगेन एक ऑर्गॅन्झा साडी आहे. तर ही साडी प्रियंकाने नेसली होती याला चारवीच्या अन्नप्राशनच्या दिवशी, म्हणजे अन्नप्राशनला नव्हती घेतली मी, असंच रॅन्डमली कुठेतरी शॉपिंगला गेलेलो आणि तिकडे मला ही साडी आवडलेली.
नाही, त्यावेळेस पण बहुतेक माझा बर्थडेच होता बहुतेक.
बर्थडे मंथ होता किंवा बर्थडे 1-1.5 महिन्याने येणार होता असं काहीतरी होतं, पण मला ही खूप आवडली साडी.
असं काहीतरी होतं. पण मी ती साडी नेसली नाही, काही मला आठवत नाही.
हा, मग आम्ही असं ठरवलं की ही साडी आपण होतं, कारण मध्ये आता काही स्पेशल ओकेजन पण नव्हता. मग असं आम्ही ठरवलं की चारवीच्या ह्याला अन्नप्राशनला नेसूया.
अन्नप्राशन.
आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, ही साडी जी आहे ऑर्गॅन्झाच आहे
हा कलर पण माझा खूप फेवरेट आहे.
अगेन, आणि सॉफ्ट ऑर्गॅन्झा आहे, खूप मस्त साडी आहे. तर ही साडी फक्त 750 रुपयाची आहे, तुम्हाला कोणाचाच विश्वास नाही बसणार.
खूप छान,
मला रिझनेबल वाटली म्हणून मी घेतली आणि घरी आल्यावर प्रियंकाला ती साडी खूप आवडलेली.
खूप छान वाटते नेसल्यावर.
साडी जर तुम्हाला <laughs> येस
तर ही शेवटची, तर ही साडी आहे आत्ताच्या 2024 मधली पाडव्याची साडी आहे.
24 मधली, पाडव्याची नाहीये, पाडव्याची म्हणजे गुढीपाडवा नाही, दिवाळीचा पाडवा.
मग तेच ना.
हा, म्हणजे दिवाळीला प्रियंकाला मी सरप्राईज गिफ्ट म्हणून ही साडी घेतली होती. याचा
नाही हो, दिवाळी पाडव्याची नाही, लक्ष्मीपूजनची आहे.
हा म्हणजे हा लक्ष्मीपूजनला तिने ती साडी नेसली होती, पाडव्याचं गिफ्ट म्हणून मी तिला घेतली होती.
हा, तर ही साडी सुद्धा आम्ही वस्त्रांजवरूनच मागवली.
वस्त्रांजवरूनच मागवली. बऱ्यापैकी साड्या आम्ही वस्त्रांजवरूनच ऑनलाईन मागवायच्या असतात तर इथूनच मागवतो.
खूप छान कलर आहे, खूप मस्त दिसतो हा पण.
तर याचा पण फोटो मी इकडे कुठेतरी पोस्ट करेन. खूप छान आहे. म्हणजे मग प्रियंकाने मला ह्या साडीची गंमत सांगायची म्हटलं तर वस्त्रांजोचा असं म्हणजे ती असं बघत असते वस्त्रांजोमध्ये काय नवीन आले, काय नवीन आले. तर त्यावेळेस प्रियंकाने मला 1-1.5 महिना आधी तिने हा स्क्रीनशॉट मला पाठवलेला की अशी अशी साडी मला हवी. आणि लास्ट मोमेंट पर्यंत मी तिला सांगितलेलं की यंदा दिवाळीला तुला काही नाही घ्यायचंय, कारण भरपूर साड्या घेतल्या, कारण एवढ्या साड्या नाही आहेत, ह्याच्यापेक्षा 4 पट जास्त साड्या मॅडमकडे आहेत. त्या आता या ब्लॉग मध्ये नाही दाखवू शकत कारण खूप आहेत.
आणि यातल्या साड्या बऱ्यापैकी एकदाच घातलेल्या आहेत.
बऱ्यापैकी नाही, ऑलमोस्ट सगळ्या साड्या एकदा हार्डली दोनदा घातल्या असतील. येस.
जास्त घालणं नेसणं होत नाही साड्यांचं.
तर ही साडी मी वस्त्रांजोवरून मागवलेली 1500 रुपये, 1500 रुपयाची होती. येस. काय नवीनच काहीतरी मटेरियल आलं होतं, जिमी काय जिमीचू.
जिमीचू.
येस.
जिमीचू. पण याचं कसं आहे थोडंसं, म्हणजे आता ऑर्गेन्झा किंवा सिल्कचं म्हणा पटकन नेसता येते साडी. हे जिमीचूचं जरा एवढं म्हणजे पटकन नेसता येत नाही.
हा, म्हणजे लक्ष्मीपूजनच्या वेळेस मला आठवतंय हिचे पहिले 2 तास तर साडी नेसण्यातच गेले होते, त्याच्यामुळे आम्हाला पूजेला वगैरे सगळ्यालाच उशीर झाला होता.
पहिल्यांदा
येस. सो अशा होत्या प्रियंका मॅडमच्या साड्या.
साड्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा.
येस, तर तुम्ही नक्की सांगा त्याच्यातली तुम्हाला जास्त कुठली साडी आवडली. आणि प्रियंकाच्या चॉईसची तर मला वाटतं एक पण साडी नाही आहे, सगळ्या साड्या माझ्या चॉईसच्या आहेत.
मग चॉईस चांगलीच आहे ना.
येस. प्रियंका आता मध्ये पण मी 4 साड्या प्रियंकाला घेतल्या होत्या, त्याचा वेगळा ब्लॉग आपल्या युट्यूब वरती आहे का, तुला तू गावी होतीस तेव्हा, तर त्या साड्या याच्यामध्ये नाहीयेत.
हा,
तर त्याच्यातली म्हणजे पहिल्यांदाच येस.
अशा दाखवायचे म्हटल्यावर किती, मला तर आठवतच नाही साड्या नक्की, मग आठवावं लागतं. हा हा हा, एवढ्या साड्या झाल्यात ना.
आणि लाईफमध्ये पहिल्यांदा असं झालंय की प्रियंकाला मी साडी घेतली तिला न सांगता आणि तिला ती साडी आवडली नाही. मग ती नंतर तिने चेंज केली. त्याचा एक वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, मिनी ब्लॉग आहे, तो तुम्ही नक्की बघा त्या साडीची काय स्टोरी होती ते. पण बाय the नाहीतर मी घेतलेली प्रत्येक साडी प्रियंकाला आवडतेच, म्हणजे तेवढा कॉन्फिडन्स तिचा, म्हणजे तेवढा विश्वास माझ्यावरती आहे तिचा की आपला नवरा आपल्याला चांगलंच काहीतरी घेऊन येईल. तर येस, असं होतं साड्यांचं प्रियंकाचं कलेक्शन. तुमच्या रिक्वेस्टमुळे हा व्हिडिओ बनवलाय. रात्रीचे किती वाजले सध्या? 11:30 वाजलेत आणि आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. सो कशा वाटल्या साड्या कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला आमच्याकडून काय बघायला आवडेल, कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे कमेंट करून सांगा. चला आता भेटूया उद्या.
ठीक आहे, चला भेटूया उद्या. Bye bye.
Bye bye.